तर मित्रांनो, मी आज चाललो आहे पंचनदीला माझ्या आत्तेकडे. वाटेतच आम्हाला धबधबा दिसला. मग तर फोटो काढायला सुरुवात झाली. तो काढून झाले, तिथनं आम्ही निघालो व भातगाव पूल सुरू झाला. तर मित्रांनो, आता आम्ही येथे वडापाव खायला थांबलेलो आहे. तर मित्रांनो, आता आपण जेटीवर आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण पंचनदीमध्ये माझ्या आत्तेकडे आलेलो आहे.